ताराबाई मानलं तुम्हाला, तीन सख्खे भाऊ बुडत होते, अंगावरची साडी दोर म्हणून फेकली अन् धक्कादायक घटना. पावसाचा जोर वाढल्याने नदीपात्रातील पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली. धरणामधून पाणी सोडल्याने नद्यांची दुथडी भरून वाहत आहे. अशातच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पाण्यातील मोटर काढण्यासाठी गेलेले सख्खे भाऊ पाणी वाढल्याने नदीत अडकले. मात्र तिथे असलेल्या महिलेने आपल्या साडीच्या मदतीने दोघांना वाचवलं. मात्र एकाचा मृत्यू झालाय. राज्यभर गेल्या दोन ते चार दिवसांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली दिसली. मुसळधार पावसाने धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. त्यामुळे नदीपात्र दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे नदीकाठावर असलेल्या गावांना याचा फटका बसलेला पाहायला मिळालाय. शहरांमध्ये तर लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं. शॉक लागून आणि पाण्यात बुडून माणसांसह जनावरांचा मृत्यू झाला. अशातच एक धक्कादायक घटना समोर आली. अहमदनगरमधील कोपरगाव तालुक्यामध्ये महिलेनं आपली अंगावरची साडीच्या मदतीने दोन सख्ख्या भावांना बुडता बुडता वाचवलं.